मंडळी, ऊसाच्या आडसाली लागणीचा पहिल्या टप्प्यातला प्रोग्राम आता बऱ्यापैकी संपत आलाय. शेतकऱ्यांच्या अकाउंटला आता त्याची बिलं सुद्धा यायला सुरुवात होईल. दहा टक्के रिकव्हरीला एकतीसशे पन्नास रुपयांच्या आसपास काहीतरी सरकारनं उसाला प्रतिटन एफ आर पी ठरवलाय. त्याच्याप्रमाणे शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे बी येतील. पण खरंच शेतकऱ्याला एवढा दर परवडतो का हो? आता सरकारनं ठरवल्याप्रमाणे कारखाना एफ आर पी देत नाही हा तर वेगळाच विषय म्हणा, पण असो, एक रकमी पैसे मिळतात म्हणून बऱ्यापैकी शेतकरी ऊसाची शेती करतात. पण ऊसाच्या उत्पादनासाठी लागणारा खर्च भयान वाढलेला आहे, पण त्या तुलनेत दर मात्र काय वाढला नाही असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की ऊस पिकवताना शेतकऱ्यांना कुठल्या अडीअडचणींचा सामना करावा लागतोय आणि ऊस पिकवण्याचा खर्च आणि त्यातून मिळणारं उत्पादन याचा खरंच ताळमेळ बसतोय का, की उगाच आपलं चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला असं होतंय शेतकऱ्यांचं. चला सगळंच इन डिटेलमध्ये समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, लय आडेवेडे घेत न बसता आपण आपलं थेट मुद्द्यालाच हात घालूयात. तर बघा, सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगतो की मी जो काही हिशोब मांडलेला आहे तो एक एकर जमिनीच्या हिशोबाने मांडलेला आहे. तर बघा, ऊस लागणीची सुरुवात होती शेत जमिनीच्या मशागतीपासून. सगळ्यात पहिल्यांदा तर ऊस लावायचं म्हटलं की त्या शेत जमिनीची नांगरट करावी लागते. आता नांगरटीला ट्रॅक्टरवाला तीन ते चार हजार रुपये एकरी तर पैसे घेतच असतोय. त्यानंतर रोटर मारायला, फनपाळी मारून सरी घालायला प्रत्येकी दोन दोन हजार रुपये लागतात. अशा पद्धतीनं सुरुवातीच्या मशागतीला साधारण एकरी नाही म्हणलं तरी दहा हजार रुपये जातात. त्यानंतर विषय येतो ॲक्च्युअल लागणीचा. लागणीला बियाणं, मजूर, औषधं असा वेगवेगळा खर्च असतोय. आता ऊस कांडी पद्धतीनं लावणार असू तर किमान दहा ते बारा रुपये किमतीचा बियाणाचा एक ऊस असतोय. कांडी पद्धतीने एकरी तुम्हाला किमान सहाशे ते सातशे ऊस लागतो, म्हणजे जवळपास सहा ते सात हजार रुपयांचं तुम्हाला नुसतं बियाणंच लागतंय. बरं, त्याची लागण करायला सुद्धा मजुरी एकरी पाच ते सहा हजार रुपये घेते तीच. त्यात सुद्धा मग बुरशीनाशक, जर्मिनेटरमध्ये कांडी बुडून लावायला औषधाचा खर्च एक दोन तीन हजार रुपये येतो. म्हणजे कांडी पद्धतीनं लावायचं म्हटलं तर मंडळी तुम्हाला साधारण बघा पंधरा हजार रुपये नुसता लागणीचा खर्च येतो. आणि रोपानं लावायचं म्हणाल तर एकरी सहा ते सात हजार रोप लागतं या. एक रोप साधारण बघा अडीच ते तीन रुपयेपर्यंत मजुरांकडून तुम्हाला लावून मिळतं. म्हणजे रोपांच्या नुसत्या लागणीचा खर्च ह्यो वीस ते पंचवीस हजार रुपयेपर्यंत येतो. म्हणजे मशागत मिळवून पस्तीस एक हजारापर्यंत खर्च जातोय फक्त लागणीचा. त्यानंतर येत्यात आळवण्या. मंडळी, ऊसाची एक आळवणी नाही म्हणलं तरी तीन हजारापावतर जाते. एकराच्या हिशोबानं सुरुवातीच्या टप्प्यात दोन आळवण्याचं झालं सहा हजार रुपये. आळवण्या संपत्यात ना संपत्यात तोच रानात तण वाढतंय. ते एकतर औषध मारून नाही तर भांगलण करून काढावं लागतंय, त्याला आणखी तीन चार हजार रुपये जात्यातच. त्यानंतर येतो बाळभरीचा डोस. त्याला नाही म्हणलं तरी एकरी दहा हजार रुपये जातात. बाळभर करायला ट्रॅक्टरवाला दोन तीन हजार रुपये घेतोच. बाळभरीला एकूण पंधरा एक हजार रुपये खर्च येतो. त्यानंतर सुरू होत्यात फवारण्या. एक फवारणी नाही म्हटलं तरी तीन चार हजारावर जाती म्हणजे जातीच. चांगलं उत्पादन पाहिजे असेल तर अशा तीन चार तरी फवारण्या ऊसावर कराव्याच लागतात.
पुढं मोठी भरणी येते, त्या भरणीला बी पंधरा ते अठरा हजाराची खतं टाकावी लागतात. तिथं बी ट्रॅक्टरचा खर्च असतोच. मोठी भरणी करायला ट्रॅक्टरवाले नाही म्हटलं तरी तीन चार हजार रुपये एकरी घेतातच. त्यानंतर पुढं तणनाशक प्रत्येक दोन महिन्याला उसात घुसून मारावं लागतंय. नुसता तणनाशकाचा खर्च नाही म्हटलं तरी पाच सहा हजार रुपये येतोच. त्यानंतर पुढचा एक खताचा डोस सात ते आठ हजार रुपयाचा टाकावा लागतोय. पुढं ऊसाच्या अखेरच्या टप्प्यात finally urea, potash, ammonium sulphate अशी काही पाच सहा हजाराची खतं टाकावी लागतात. ह्यात आता विजेचं लाईट बिल, त्याचा मेंटेनन्स वेगळाच विषय. त्यात बी सरकारनं लाईट ही रात्रीची ठेवली, नाही म्हटलं तरी महिन्यातलं दोन तीन आठवडा लाईट रात्रीचीच असते. मग त्यासाठी शेतकऱ्याला पाणी पाजायला रात्रभर जागावं लागतं. आता तर गारट्या गुरट्याचे दिवस चालू आहेत. रातचं विहिरीचं इच्चू काट्याचं पाणी देताना शेतकऱ्यांची काय अवस्था होत असेल तुम्ही फक्त एकदा नुसता विचार करून बघा. बरं, ह्या सगळ्यात शेणखत आणि ठिबक सिंचनासाठी येणारा खर्च पकडलेला नाही बरं का मंडळी. शेणखत घरचं असेल तर ठीक आहे, नाहीतर तो खर्च सुद्धा खायचा आणखी उराव. I S I मार्कवालं ठिबक असेल तर पाच सहा वर्ष टिकतंय, पण अहो त्याच्यासाठी भांडवल तर गुंतवावं लागतंयच की. आता सगळ्यात शेवटी असते ऊसाची तोडणी. खरं तर तोडणी करून देणं ही सर्वस्वी कारखान्याची जबाबदारी असते, पण त्यात बी शेतकऱ्याची गळचेपी केली जाते. पहिला मुद्दा तर ऊसतोड कामगार शेतकऱ्याला वाढवून पैसे मागतात. सुरुवात होते नारळ फोडण्यापासून. तिथं पाचशे रुपये कंपल्सरी ठेवायला लागतात. त्यात बी ड्रायव्हरची एंट्री आणखीन वेगळीच. अडचणीच्या ठिकाणी ऊस असेल तर ऊसतोड कामगार शेतकऱ्याला हमखास वाढवून पैसे मागतात. काय काय ठिकाणी ऊसतोड आणण्यासाठी स्लीप बॉयच्या कशात बी पैसे घालावे लागतात. आणि चुकून जर ट्रॅक्टर अडकला तर त्याला टोचनी जर जेसीबी त्याचा आणखीन पाचशे हजार वेगळंच. ह्या सगळ्या अडचणी आणि खर्च करून शेवटी अखेर शेतकऱ्याचा ऊस कारखान्यात जात असतोय. दुष्काळ, अवकाळी पाऊस ह्या गोष्टी तर आणखीन वेगळ्याच आहेत. कारण मंडळी एवढा सगळा खर्च करून जर शेतकऱ्याला पाणी नाही पुरलं तर मग ऊसाचं टनेज शंभर टक्के खाली येतंय. वर्षभर पाणी देताना लाईटचा डीपी सुद्धा हजाराला खराब होतो आणि मग महिना महिना लाईट येत नाही, मग काही इकडे ऊस गेलाच की वाळून. आता असं जर असेल तर एवढा खर्च करून काय उपयोग सांगा. असं तर पाण्या वाचून काय काय शेतकऱ्यांचा ऊस पाक वाळून जातात. आता या सगळ्याचा कॅल्क्युलेटर घेऊन तुम्हीच हिशोब करा. एवढं सगळं करून सत्तर ऐंशी टन इतकं ॲव्हरेज निघतं. आता या सगळ्यात चौदा पंधरा महिने जात्यात. या सगळ्याचा हिशोब करून शेतकऱ्याची महिन्याची मजुरी तरी निघाली का एकदा बघा. बरं, ऊसाचं बिल आलं की बँका टपलेल्याच असतात, धपाधप सोसायट्या कट होऊन जात्यात. मग ट्रॅक्टरवाला आला, खतवाला, इतर सगळ्यांची देणी देऊन शेतकऱ्याच्या हातात काय उरतं तुम्हीच बघा. यात सुद्धा वर्षभर ऊसाचं पैसे येणार म्हणून शेतकरी आस लावून बसलेला असतोय. त्यात मग कारखान्यानं पैसे बुडवलं तर मग बसा बोंबलत. पण आपल्या प्रमाणात शेतकऱ्याच्या पोरांची सुद्धा शिक्षण असतात, लग्न असतात, त्याच्या बी गरजा असतात. हे सरकारला कधी समजणार आहे कोणास ठाऊक. पण तुम्हाला काय वाटतंय, शेतकऱ्याला ऊस खरंच परवडतो का हो? ऊसाला किती दर मिळाला पाहिजे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.